Ganpati Bappa Morya. दरवर्षी गणेशोत्सव आला की आपल्या घरात उत्साह, आनंद आणि भक्तीचं वातावरण दाटून येतं. हा उत्सव म्हणजे केवळ पूजा आणि आरत्या नाहीत, तर आपल्या परंपरेतला गाढा संदेश आहे. आपल्याला माहीत आहे का, गणपती बाप्पांना दररोज वेगळा प्रसाद दाखवण्यामागे केवळ धार्मिक कारण नाही, तर आयुर्वेद, ऋतुचर्या आणि विज्ञान यांचा छान संगम आहे. आज आपण पाहणार आहोत दहा दिवसांचा वेगळा नैवेद्य, त्याचं महत्त्व आणि त्यामागचं आरोग्याचं रहस्य. पहिल्या दिवशी बाप्पाचा सर्वात लाडका प्रसाद उकडीचे मोदक. नारळ, गूळ आणि तूप या त्रिसूत्रीमुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते, पचन सुधारतं आणि मनाला समाधान मिळतं. मोदक म्हणजे जीवनातल्या गोड सुरुवातीचं प्रतीक. दुसऱ्या दिवशी बाप्पांना अर्पण करतात सोनेरी लाडू. लाडवांचा सोनेरी रंग म्हणजे श्री समृद्धीचं प्रतीक. बेसन शरीराला ऊर्जा देतो, ताकद देतो आणि पावसाळ्यानंतरच्या थकव्यावर मात करतो. हा दिवस सांगतो, जीवन गोड करण्यासाठी गोडव्याची उधळण हवीच. तिसऱ्या दिवशी नैवेद्य साधा पण खमंग, पिठलं भाकरी आणि लसूण चटणी. ग्रामीण परंपरेतून आलेलं हे जेवण म्हणजे साधेपणाचं खरं रूप. लसणामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, पचन सुधारतं. हा नैवेद्य सांगतो, समृद्धी साधेपणातच आहे. चौथ्या दिवशी बाप्पांना पोह्यांचा नैवेद्य दाखवतात. गुळ पोहे, दही पोहे हे हलके, सात्विक आणि पचनाला हितकर. पोहे म्हणजे समाधान आणि संतोषाचं प्रतीक. पावसाळ्यानंतर शरीराला हवेसे लागणारे, सहज पचणारे पोषक घटक यामध्ये मिळतात. पाचव्या दिवशी साजरा होतो गोडवा, दुधाची खीर. शेवई असो वा तांदळाची खीर, ती मंगलकारकतेचं द्योतक आहे. दुधामुळे शक्ती, तुपामुळे ऊर्जा आणि गोडव्यामुळे मन प्रसन्न होतं. हा दिवस सांगतो, आयुष्य गोड करून जगायला विसरू नका. सहावा दिवस म्हणजे निसर्गाला अर्पण. डाळिंब, केळी, द्राक्ष अशा ताज्या फळांची थाळी बाप्पांसमोर सजते. फळं आरोग्याचं प्रतीक आहेत, जीवनातील ताजेपणाचा संदेश देतात आणि दीर्घायुष्याचं प्रतीकही आहेत. आपण घेत असलेला प्रत्येक घास हा निसर्गाची देणगी आहे याची आठवण हा दिवस करून देतो. सातव्या दिवशी घरगुती साधेपणा झळकतो. दही भात किंवा पिठलं भात. दही पचायला आल्हाददायक आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा आहे. हा प्रसाद शरीराला थंडावा देतो आणि पचनशक्ती सुधारतो. साध्या सरळ मार्गाने जगण्याचं सौंदर्य हा दिवस अधोरेखित करतो. आठव्या दिवशी नैवेद्य म्हणजे गोडव्याची मैफल, पुरणपोळी. हरभऱ्याच्या डाळीतलं प्रथिन, गुळातील गोडवा आणि तुपातील ऊर्जा ह्या त्रिसूत्रीमुळे शरीर ताकदवान होतं.
पुरणपोळीशिवाय कोणताही मंगल प्रसंग अपूर्णच. म्हणूनच हा दिवस म्हणजे आनंद आणि समृद्धीचं प्रतीक. नवव्या दिवशी आरोग्यदायी प्रसाद, कोथिंबीर वडी आणि उकडलेले हरभऱ्याचे दाणे. हा पदार्थ प्रथिनांनी भरलेला, शरीरासाठी अतिशय फायदेशीर. पावसानंतरची थकलेली प्रकृती संतुलित करण्यासाठी उत्तम. आणि एका ताटात सर्वांना वाटून खाणं म्हणजे सामूहिकतेचा सुंदर संदेश. शेवटचा दिवस अनंत चतुर्दशी. या दिवशी गणरायाला पंचपक्वान्न अर्पण केलं जातं. पोळी किंवा भाकरी, भात, आमटी, भाजी आणि गोड पदार्थ हे म्हणजे एक संपूर्ण जेवण, एक संपूर्णत्वाचं प्रतीक. ज्याला आपण निरोप देतो त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायची, हाच संदेश या दिवशी मिळतो. उत्सवाचा शेवट जरी होत असला तरी आठवणी आणि शिकवण मनात कायम राहते.